आता sarpmitra अजून काय आले नाहीत, पण आमचे sarpmitra जे आहेत ना, पंढरे दादा सने, स्वतः त्यांनी त्याला पकडला आता. हा चला, मुक्तता झाली,
रविवारचं दर्शन झालं म्हणजे हे चांगलं, म्हणजे शुभ दिवस आहे असं समजायचं.
शुभ दिवस आहे. ओके. हा नमस्कार, मी Tambaldeg ch mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओ मध्ये. आणि आज आहे रविवार, पण रविवार आहे ना, एक वेगळा प्लॅन होता माझा, पण तो आत्ता थोडा पिसकटलाय, कारण थोडासा एक प्रॉब्लेम झालाय. आता आमचं कोकण म्हटलं ना तर सगळंच आलं त्याच्यामध्ये, पशुपक्षी आले, सर्प आले. मेन आमचं टार्गेट काय, त्या पशुपक्ष्यांचं संरक्षण करणे. तर तेच संरक्षण करण्यासाठी आज एक संधी मिळालेली आहे. अर्थातच सर्प आहे ना जाळ्यामध्ये अडकलेला आहे, पण मी तरी काढू शकत नाही, पण तुम्हाला दाखवायचं काम करतो. ते sarpmitra थोड्याच वेळात येणार आहेत, तर ते कसे त्याला वाचवतायत ना ते आपण बघूया. आणि सोबत आपले बंटी तर आहेच. चला let's go. आणि आत्ता चाललोय ना ते आम्ही उत्तरवाडीमध्ये, आणि एक्झॅक्ट सागरच्या घराच्या जवळच आहे कुठेतरी लोकेशन. या एकदम सागरच्या गेटच्या समोरच आहे, साईधाम नगर येथे कर्माचे जुळती. आणि समोर पाहू शकता तुम्ही केवढा अजस्त्र असा saap आहे. आता कुठला प्रकार आहे ना, जिवंत आहे. सो प्रयत्न करतो सध्या तरी, कारण कसं आहे त्यांना समजत नाही, त्यांना वाटतं आपला शत्रू आहे आपण, पण आपल्याला त्यांना मदत करायची आहे नक्कीच. बघा उष्णता आहे ना, जीभ बाहेर काढते सतत, त्यांना पण गरम होतं. सो लवकरात लवकर ट्राय करतोय. sarpmitra आता ऑन the way आहे, येतोय. या तोपर्यंत समुद्र बघूया. लवकरात लवकर ते येतील आणि त्याचा प्राण वाचवतील आणि त्याला आपल्या जंगलामध्ये नेऊन सोडतील. पण त्यांचं वसतिस्थान आहे ना मूळ, ते जंगलच आहे. या आता समुद्र बघूया. समुद्रानंतर पूर्ण आपला अकराळ विक्राळ रूप धारण केलेलं काल 2 दिवसात, आज पण आहे. बघा पाण्याचे मार्किंग बघा, पूर्ण पाणी वर येत आहे आणि लाटा भरपूर आहेत. आता एकदम धोकादायक झालेला आहे समुद्र. तर दर्यात आता कोण दिसत पण नाही, जाणार पण नाही. सो बघा आता ते धडपड करायला लागला.
जाड सामान दिला.
हा हा प्रयत्न करतोय, धडपड चालू आहे त्याची. ते शेपूट त्या बाजूला नेलेली ना. सर्व काय प्रकार असेल हा अंदाज काय तुझा?
हिवाळ नाही तर पानगणित.
पाणगणस. जीप किती लांब आहे बघा.
जीप का केवढी लांब.
हे विषारी असेल नाही ना? हा प्रयत्न करतोय सुटायचा.
चला,
हा शेपटी रिवर्स रिवर्स फिरतोय, रिवर्स फिरतोय बघा.
कुठला तर पैसा घरात जात तर वांदे आहेत ना परत.
हा
मग घरात गेला तर वांदे होती, थांबणार नाही.
पळणार का?
आता sarpmitra अजून काय आले नाहीत, पण आमचे sarpmitra जे आहेत ना, पंढरे दादा सनी, स्वतः त्यांनी त्याला पकडलं. आता आयडेंटिफाय केलं. महत्वाचं काय माहिती आहे, ओळखणं ते नक्की काय आहे.
हा घ्या कैची.
आम्ही घाबरत होतो.
कैची नाही, ते टोप घेऊन काय
महत्वाचं काय तर त्या मुक्या जीवाची सुटका करणं
ते टोप आणले.
कोणी?
हे खूप महत्वाचं आहे.
त्यांनी टोप सांगले.
तो काय
कैची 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 आणली बाबा.
<laughs> आणा आणा.
कैची आण कैची होई.
बघा ना किती लांब लचक आहे.
हे टोप चालली मस्करी सांगायला.
<laughs>
हो हो रे हो राजा हो हो.
आणि या जाळ्यात कसे काय म्हणतात त्याला ते, रेचण दादा,
हे धर.
हा
रेचण रेचण सोडवतात तसं सोडवता काय?
नाही रे, तर आता आता शेवटी ह्या जाळ्यात अडकलेला आहे ना.
हा हा हा.
आता कसं
नाही, समुद्री saap जो आपला असतो ना तो पण येतो ना जाळ्यात.
हा ते तो तो भारी भारी असतो भारी.
हा हा ओके.
त्याची आमका सवय आहे तुझी पकडून ह्या करायची.
हा हा
आता तो saap असं तर आपण काय हात नाही घालू शकलो असं ना.
हा हा हा.
हा? आता हे काय दिवाड आहे, आता हे आपलं दिवाड आहे हे खात्री झाली.
आता मी डेअरिंग करतो खात्री झाली. ओके.
हा
लांब बघा किती आहे ते.
किती फसलो होतो बघ.
हा,
हेच अशी अडकली. अशोक ये जरा.
पण त्याला समजला दादा.
तो मागा भीती वाटत आपल्याला हातात बाजूला.
हे शपडी धरी आहे. अरे नाही खाना
मी येऊ.
मेले नु.
हा, पण त्याला समजला कोणतरी आपला मित्र आलाय म्हणून समजला, नाही तर तो धडपड केली असती त्यांनी, म्हणजे
होय आता त्याला कळलं ना बाबा हे आपल्याला सोडवत नाही माणसाला.
सोडवत सोडवत. कुठे सोडायचं त्याला आता?
इथंच जायचं मग ऑटोमॅटिक आपल्या मार्गाने जा.
जाणार ते आपोआप ना. हा हा हा. बघा ना, मुका जीव त्याला समजलं का आपल्याला कोणतरी मदत करतंय, म्हणजे त्याला त्रास देत नाहीये, शांत राहिलाय.
हे हे जनावर आहे शेवटी काय माहिती एक
प्रत्येकाक आपापलो जीव प्यारी आहे ना.
हा
त्याचा सध्या कसा की आपणाक कोणतरी आता वाचवणार
हा हा हा
नाही तर कसं असं काय वेळ ते काय घाबरतात कसं माहिती आहे
हा हा.
की माणूस शेवटी काय जनावर भनावर घाबरतो ना.
घाबरतो घाबरतो.
तर मी अशी केव्हा ना केव्हा सोडवतो तेव्हा माका काय त्याचं काय भीती वाटत नाही.
हा हा. या बघा या.
दिसलो रे.
थोडासा राहिलाय, थोडा राहिलाय, थोडासा राहिलाय.
पुढे या पुढे.
आणि इकडे काहीतरी लागलंय मला वाटतं ना खाली, बघा डॅमेज झालंय.
काकांच्या
ते कसं जाळात थोडं
हा, जाळ्यात जखम झाली त्याच्यात थोडीशी. ठीक आहे, होईल.
तुका झिलाक दाखवतं ते पैसे पाठवून सांगा आधी यायची.
पाठवूया.
हा
माझी नात पण आहे, माझा नातू आहे. बघा, दोघा दोघा आहेत.
नाही तर जवळपास आलं, डोक्यापर्यंत आलो.
मेन डोक्यापर्यंत आलो ते सावधगिरीने.
अरे हात चावून जर मेला तर आपण समजायचं आपलं पुण्य आहे असं
हा
समजलं.
काय झालं बघा त्याला, थोडा राहिला, थोडा. अरे बापरे,
आता सटकाच वाटतं रे.
हा
म्हणजे हातात धरी.
बुळबुळीत झाला तर
झाला, थोडा राहिला, थोडा राहिला, थोडा राहिलाय, थोडा वेळ, थोडा वेळ.
धावत जाईल तो. काय लागला रे
फास लागला रे.
लागला
मोठी दोरी आहे ना थोडं.
शेवटी कसं तो आपल्या जीवात घाबरला.
हा चला, मुक्तता झाली.
चल.
चालला कुठे चालला? विहिरीकडे गेला, विहिरीकडे. <laughs> विहिरीकडे चाललाय, मार्ग पकडला त्याने.
गेलो गेलो.
हा
हे काय आहे भजने द्या ना. ही एवढी जीवा घाबरला बघ. काय गेलो
तिकडे तिकडे केबिन, ते छोटं केबिन आहे ना, हा त्याच्या पाठी आहे तिकडे.
गेला ते दिसतोय का?
ना, पाठीमागे गेला तिकडे.
तो आता जा. तू जाणार आपल्या मार्गाने. पडलं त्या प्राण्याला.
ओके हा
तो आता इकडे इकडे गेला, तो आता आपल्या मार्गाने जाईल.
जाईल जाईल जाईल. ओके डन.
आता काय टेन्शन नाही. आणि ह्याला काय ह्याला धामण म्हणतात, धामण ह्याला काय विष नाही ना
हा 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 विष नसतं, पण भीती माणसाची असते ना.
माणसाला. आता तो जसा घाबरलाय ना तसं माणूस पण घाबरला.
हा हा
आता घाबरला ना तो, प्रत्येक जण आपापल्या जीवाला घाबरतो ना, तसं तो घाबरतो.
हा हा
आता आपल्या मार्गाने जाईल.
जाईल जाईल.
गेला तो, तो आपला गेला.
तर चला, धन्यवाद दादा, सगळ्यांकडून धन्यवाद, सगळे
बरोबर.
मी भांडी ठेवले, भांडी घासून ठेवलंय.
सर्पमित्रांकडून पण धन्यवाद. आणि एका मुक्या प्राण्याचा जीव वाचला.
मग आदला आदला आदला.
आदला, ओके, आदला म्हणजे
आणि हा रविवारचं दर्शन झालं म्हणजे हे चांगलं, म्हणजे शुभ दिवस आहे असं समजायचं.
शुभ दिवस आहे. ओके हा, म्हणजे आदला म्हणजे अजगर वगैरे तसा नाही ना प्रकार?
नाही नाही अजिबात नाही.
नाही नाही, हे दिवाड दिवाड हे म्हणजे धामणच, तो धामणच प्रकार, धामणच म्हणतो ते का?
दिवाड दिवाड दिवाड, धामण वगैरे तसा. हा हा.